नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये विस्फोट असा घडलेला आहे. इंदापूर तालुक्याचं राजकारण हे वेगळ्या वळणावरती येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे दोन हजार चारचा विषय असेल किंवा एकोणीसशे नव्याण्णव असेल किंवा एकोणीस एकोणीसशे पंच्याण्णवचा विषय असेल, एकोणीसशे पंच्याण्णव पासून सक्रिय राजकारणामध्ये असलेले प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील एकेकाळचे कट्टर विरोधक आज एकत्र येऊन उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तो पण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी म्हणून. आणि प्रदीप गारटकर हे दोन हजार चार नंतर मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. म्हणजे त्या काळी अजित पवार शरद पवार एकच होते. तर तेव्हापासून ते आजवर कट्टर राष्ट्रवादी असं समजलं जातं. परंतु इंदापूर तालुका, इंदापूर शहराची जी नगरपालिका आहे, या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रदीप गारटकर यांना अजित पवार यांच्याकडून का डावललं गेलं की का, म्हणजे दत्ता भरणे आणि हर्ष प्रदीप गारटकर यांचा वाद सुरू आहे का काय, म्हणजे डावलण्याची कारणं तरी काय, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून एकत्र राजकारणामध्ये प्रवेश करणारे आणि राजकारणामध्ये एकामेकाच्या हाताला धरून आलेले हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर एकेकाळी इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा कट्टर विरोधक म्हणून प्रदीप गारटकर यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्या काळी दत्तामामा भरणे हे राजकारणामध्ये सक्रिय नव्हते मित्रांनो. तर एकोणीसशे ब्याण्णव पासून प्रदीप गारटकर हे इंदापूर शहराच्या राजकारणामध्ये पतित पावन संघटनेला घेऊन ते आले. पतित पावन संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा इंदापूर नगरपालिका निवडणूक लढवली आणि त्यामध्ये ते जिंकून आले आणि पहिल्यांदा इंदापूर नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष बनले एकोणीसशे ब्याण्णव साली. त्याच कार्यकाळामध्ये हर्षवर्धन पाटील हे देखील इंदापूरचा जो दूध संघ होता त्याचं नाव कात्रज होतं पूर्वीचं, त्या कात्रज दूध संघाला ते सदस्य झाले. तसंच माळे अकलूज या ठिकाणचा विजयसिंग मोहिते पाटील यांच्या सहकारी साखर कारखान्याचे संचालक हर्षवर्धन पाटील झाले. हे दोघं हे पुन्हा एकोणीसशे पंच्याण्णव ला शंकरराव बाजीराव पाटील यांनी हर्षवर्धन पाटलांना अपक्ष उभं केलं उमेदवारी न मिळाल्याने विधानसभेला. तर प्रदीप गारटकर हे शिवसेना भाजप यांच्या पाठिंब्यावरती एकोणीसशे पंच्याण्णवला विधानसभेची निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. कट्टर एकमेकाचे वैरी आणि कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचे गणपतराव पाटील हे तालुक्याचे विद्यमान आमदार होते. हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर अशी तिरंगी निवडणूक झाली, लढत झाली, जोरदार अशी लढत झाली आणि त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी दोन तीन हजार मतांनी बाजी मारली आणि इंदापूर तालुक्याचे ते विद्यमान आमदार झाले आणि तेव्हापासून ते सलग चार टर्म निवडून आले. परंतु प्रदीप गारटकर हे देखील इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. इंदापूर नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी इंदापूर तालुक्याचा कार्यभार करण्यास सुरुवात केली. इंदापूरची नगरपालिका ही त्यांनी जवळपास <clears throat> पंधरा वर्षे आपल्या हाती ठेवली. त्यानंतर मात्र त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. विधानसभेच्या तीन निवडणुका लढवल्या आणि <clears throat> Rashtrawadi Congress पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी आजवर कट्टर अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बजावली. त्यातच पुढे जाऊन दोन हजार बा तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फाळणी झाली. म्हणजे त्याच्यामध्ये अजित पवारांचा गट वेगळा झाला आणि शरद पवारांचा गट वेगळा झाला. त्या कार्यकाळामध्ये देखील त्यांनी अजित पवार यांची खंबीर अशी साथ सोडली नाही. अजित पवार यांच्या पाठीशी प्रदीप गारटकर हे गेले. त्यानंतर देखील त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्हाध्यक्ष केल्या करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष केल्यानंतर पहिल्याच विधानसभेच्या निवडणुकीला त्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास अकरा आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आणले आणि पुणे जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस बनला होता. आणि त्यानंतर सुद्धा आत्ताच्या कार्यकाळामध्ये सुद्धा ज्या काही छोट्या मोठ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा अजित पवारांच्या पाठीशी प्रदीप गारटकर हे खंबीर उभे राहिले. तसंच लोकसभेची निवडणूक ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस देखील ते अजित पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. हे सगळं असताना प्रदीप गारटकर यांना इंदापूर नगरपालिकेला का डावललं गेलं? याच्या अगोदरची जी निवडणूक झाली होती गेली पंचवार्षिक, या पंचवार्षिकला मात्र प्रदीप गारटकर यांना तिकीट देण्यात आलं होतं आणि त्यांना तिकीट दिल्यानंतर मात्र ते तिकीट हे दत्तामामा भरणे, अजित पवार यांच्या गटातूनच त्यांना तिकीट देण्यात आलं होतं. आता हे तिकीट दिलेलं असताना देखील त्यांचा आश्चर्यरित्या पराभव झाला होता. म्हणजे त्या काळामध्ये भरत शहा, प्रदीप गारटकर आणि लहू कदम यांच्यामध्ये तिरंगी सामना झाला होता. लहू कदम यांनी जवळपास तीन हजारापर्यंत मतदान घेतलं होतं. त्या कार्यकाळामध्ये ते नगरसेवक देखील होते. त्यांच्या पत्नीला निवडणुकीला उभं केलं होतं. प्रदीप गारटकर यांची पत्नी अनुराधा गारटकर ह्या होत्या आणि भरत शहा यांची देखील पत्नी नगराध्यक्षपदाला उभी होती. त्यावेळेस भरत शहा यांच्या पत्नीनं बाजी मारली होती. प्रदीप गारटकर यांचा दोन अडीच हजार मतांनी पराभव झाला होता. आता पुन्हा ही निवडणूक त्याच वळणावरती येऊन ठेपलेली आहे. यामध्ये फक्त लहू कदम हे उमेदवार नाहीत, परंतु नगराध्यक्ष पदाला बहुसंख्येनं फॉर्म आलेले आहेत. म्हणजे गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकपेक्षा यंदा उमेदवारी अर्ज हे मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. जवळपास वीस उमेदवारी अर्ज आलेले आहेत. प्रामुख्यानं जी लढत होणार आहे ही दुरंगीच लढत आहे. गेल्या काळामध्ये कदम यांनी जे मतं खाल्ली ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते आणि त्यांनी मतं खाल्ल्यामुळं प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला असं काहीसं बोललं जात होतं. परंतु आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी सुद्धा मोठा असा वर्ग उभा राहिलेला आहे आणि त्यातच जे भरत शहा आहे हे यांच्या पाठीशी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग मतदार हा उभा राहिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये गेल्या वेळेस महिलांसाठी आरक्षण होतं, परंतु आता यावेळेस पुरुषांसाठी आरक्षण आहे. त्याच्यामुळे प्रदीप गारटकर यांनी स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर भरत शहा यांनी देखील स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हे जरी सगळं असलं तरी प्रदीप गारटकर यांना उमेदवारी का डावलली गेली हे देखील गौड बंगाल मित्रांनो राहिलेलं आहे. म्हणजे एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता, कधी काळी पतित पावन संघटनेचा कट्टर कार्यकर्ता असणारा पंधरा वर्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जातो, ज्या दत्तामामा भरणे यांना निवडून आणतो. दोन हजार नऊ साली भरणेंचं काम केलं गेलं. दोन हजार चौदाला भरणेंचा विजय झाला, एकोणीसला विजय झाला आणि चोवीसला देखील दत्ता भरणे यांचा विजय झाला. म्हणजे तीन टर्म दत्ता भरणे यांच्यासाठी प्रयत्न करणारे प्रदीप गारटकर यांच्या उमेदवारीसाठी मात्र दत्ता भरणे यांनी का विरोध दर्शवला असेल, म्हणजे गारटकर यांना उमेदवारी का मिळाली गेलेली नाही याचं गौड बंगाल बनून राहिलेलं आहे मित्रांनो. प्रदीप गारटकर हे पतित पावन संघटनेपासून ते कट्टर असे कार्यकर्ते मानले जातात आणि तळागाळापासून त्यांनी काम केलेलं आहे. तर ते कायमस्वरूपी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी आणि त्यातली त्यात अजित पवार गटाच्या पाठीशी, म्हणजे अजित पवारांच्या पाठीशी, म्हणजे पवार फॅमिलीमध्ये ते सुप्रिया सुळे नाही, शरद पवार नाही, तर अजित पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहेत. आजवरचा तो इतिहास आहे. आता पुढे जाऊन असं झालेलं आहे की प्रदीप गारटकर आणि दत्ता मामा भरणे यांचं काय नेमकं बिनसलंय हे तालुक्यातल्या जनतेला कळेना. म्हणजे असं सांगितलं जातं की दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर हे काहीसे नाराज होते आणि त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना मदत केली की काय असा संशय देखील त्या कार्यकाळामध्ये आलेला होता. आणि याच्यामुळंच दत्तामामा भरणे यांनी अजित पवारांना सांगून प्रदीप गारटकर यांचं तिकीट कापलंय की काय अशी मात्र चर्चा तालुक्यामध्ये सध्या जोरदार सुरू आहे. शहरामध्ये सुद्धा हीच चर्चा सुरू आहे. परंतु एवढंच सध्या खरं आहे की प्रदीप गारटकर यांना पक्षानं का तिकीट नाकारलं ह्याची चर्चा मात्र जोरदार तालुक्यामध्ये आहे. आणि बघू आता दुरंगी निवडणूक जोरदार अशी लागलेली आहे तरी याच्यामध्ये कोण बाजी मारतंय हे देखील पाहणं सध्या गरजेचं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ही निवडणूक होईपर्यंत देखील लोकांच्या मनात सुद्धा धाकधूक लागून राहिलेली असणार आहे की कोण बाजी मारतंय, कोणाचा विजय होतोय हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.